हाय एव्हरीबडी. जीवन जगत असताना हे पावसाळ्याचे दिवस आठवलं की खूप किचकट काय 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 वेदना झालेल्या आयुष्याच्या खूप काही काही आठवतात. त्यातीलच थोडंफार मी माझ्या आयुष्याचं तुम्हाला सांगते, कारण त्यातून तुम्ही काहीतरी म्हणजे मी कसा मार्ग काढला तसं तुम्हीही काढावा अशी माझी इच्छा आहे म्हणून मी सांगते. नाहीतर तुम्ही म्हणाल की हिचं गाराण हिचं गाराण कधी ऐकावं. असं असेल तर मला मी काहीच नाही बोलणार. त्यातून तुम्ही मोटिवेट व्हावं असं माझी इच्छा आहे. तर तुम्हाला सांगायचं, हेच असेच पावसाचे दिवस होते आणि तुम्हाला सांगायचं, ज्या ज्या वेळेस माझ्या आयुष्याची म्हणजे हातात चुडा असताना माझ्या, तेव्हा तर तुम्हाला सांगायचं शेतात ह्या दिवसात पडत्या पावसात तुम्हाला सांगायचं भरपूर कामं करावी लागायची. जनावरांना वैरणी आणणे, विजा चमकायच्या, असं खुरपं तरी शेतात हे करताना असे माझे दात असे लसायचे दगडावर हे झालं की इतका त्रास व्हायचा, वाटायचं जीवन नको बाबा, अजिबात नको. आणि त्यातच तुम्हाला सांगायचं, एक कोइन्सिडेंटली माझ्या आयुष्यात एक खूप मोठा ॲक्सिडेंट झालेला होता. असेच पावसाचे चिंब चिंब दिवस होते आणि असंच तुम्हाला सांगायचं आणि असंच आम्ही शेतात राब राब राबायचो. का राबायचो? का तर कसं असायचं, नाही राबलं तर तुम्हाला सांगायचं नवरा कडाकड कडाकड कानाखाली कानपाडा द्यायचा. मग आपण सासर तर सोडून जाऊ शकत नाही, का तर आईवडिलांना सांगू शकत नाही. आईवडिलांच्या त्रासासाठी येईल ते दिवस ढकलत राहायचं. आज मी तुम्हाला सांगायचं कमवते म्हणून त्याला नवऱ्याला मी बोलायला नाही ढिली पडत, प्रत्युत्तर मी करते. आणि सरळ मी तुम्हाला सांगायचं, ज्या ठिकाणी आपली चूक आहे त्या ठिकाणी मला शांत बसायची सवय, पण माझी चूक नसताना मी कधीही शांत बसत नाही. मी जरी माझ्या पाहुण्या पयांनी म्हणजे माझ्यानी कुणी काय केलं तर मी तुम्हाला सांगायचं बिन बिन कारणाचं खोटे आरोप खोटे हे केलं तर मी तुम्हाला सांगायचं अजिबात शांत बसत नाही. मग तो कायदा आहे सगळं सगळं ऑल.
गरीब होते तेव्हा खूप खूप सहन केलं, पण आता नाही, सहनशक्ती पूर्ण संपली. आणि सहनशक्ती का संपली? का तर ज्या ज्या वेळेस तुम्हाला सांगायचं मी प्रेग्नंट होते त्यावेळेस मी कमवत नव्हते, तेव्हा मला तशीच्या तशी तुम्हाला सांगायचं शेतात न्यायची, राब राब राबायला लागायचं. स्टुलावर तर स्टुलावर, प्रेग्नंट लेडीजला तुम्हाला सांगायचं स्टुलावर काम होतं का? त्यातच तुम्हाला सांगायचं उद्या 9वा महिना, तर माझं उद्यापासून 9वा महिना लागणार होता. 8व्या महिन्यातच माझं पोटात तुम्हाला सांगायचं बाळ स्टुलावर आपटल्यामुळं डॅमेज झालं. डॅमेज झालं, नंतर डॉक्टरांच्याकडे जायचं होतं, माझ्या जीवाला धोका होता, का तर ते पोटात झालेलं बाळ ते तर आपल्याला ते हे करायला लागणार होतं. तर तुम्हाला सांगायचं त्यातही सुद्धा म्हणजे कुचकामी माणसं बघा, त्यांना माया दया आली नाही की माझं काय होईल, माझ्या जीवाचं काय होईल, तरीसुद्धा त्यांनी तुम्हाला सांगायचं मला अजिबात दवाखान्यात नेलं नाही, का तर पैसा लागतोय. मी कमवत नव्हते ना, मी कमवत नव्हते, मग मी कमवत नसलं की हे असं हाल होणारच की. तुम्हाला सांगायचं नंतर डॉक्टरांच्याकडे गेलो तर त्यांनी असंच भांडून करून नेलं. तर त्यांनी तुम्हाला सांगायचं सांगितलं की तुम्ही उद्या ॲडमिट व्हा, उद्या ॲडमिट व्हा. तर हा नालायक माणूस असा चिंबचिंब पाऊस येत होता आणि त्या पावसात सुद्धा तुम्हाला सांगायचं तो माणूस मला म्हणतोय की कशाला जायचं दवाखान्यात, पहिल्या बायका घरी डिलेवरी होत होत्या, पहिल्या बायकांना कुठे डॉक्टर वगैरे होतं. तर मी तुम्हाला सांगायचं राग राग मग मी म्हटलं की मी TV फोडणार किंवा शोकेश फोडणार, अशा तुम्हाला सांगायचं अशा अशा धूनमध्ये मी करेक्टली तुम्हाला सांगायचं त्याच्या संग भांडले, तेव्हा तुम्हाला सांगायचं मला डॉक्टरकडे नेण्यात आलं. ते पण डॉक्टरकडे कसं, फोर व्हीलर वगैरे काही नाही, आताच्या पुरींना भरपूर सोयी असतात, भरपूर म्हणजे भरपूर. पण त्यावेळेस तुम्हाला सांगायचं मला आहे ह्या घरातील साध्या MAT गाडीवरून तसल्या पावसात, हे असेच दिवस होते. कोणता महिना होता बरं, जुलै महिना, जुलै महिना, जुलै महिना होता. तसंच तुम्हाला सांगायचं डॉक्टर, आणि ज्या दिवशी डॉक्टरांनी बोलवले त्या दिवशी नाही नेलं, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तिथं गेल्यानंतर डॉक्टर मला दवाखान्यातसुद्धा घेईनात ॲडमिट करून, ॲडमिट करून घेईनात. का तर का घेईनात, का तर ज्या दिवशी बोलवले त्या दिवशी आम्ही नाही गेलो. तो तुम्हाला सांगायचं डॉक्टर वरून खाली आलाच नाही. मी तर माझ्या पोटातल्या मला कळा त्या सहनच होईनात, मी गडा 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 तिथं डॉक्टरांच्या दवाखान्यापुढं लोळत होती.
तेव्हासुद्धा काही तर झालं असतं. अक्षरशः तुम्हाला सांगायचं अशी आणि पावसात. त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं दुसरा डॉक्टर शोधला. तो डॉक्टर खूप माणुसकीचा. त्या डॉक्टरांनी, आणि आम्ही कशाला आधार कार्ड आणि हे काय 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 हे अशा सिच्युएशनमध्ये नेतोय. त्या डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं. ॲडमिट करून घेतलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं ॲडमिट करून घेतलं. त्याच्यानंतर माझी डिलेवरी 12, 1, 1:30ला रात्रीच्या झाली. मग तो माणूस तुम्हाला सांगायचं मूल पुरायला गेला. रात्रभर मी एकटीनं त्या वेदना, त्या सगळ्या कळा सगळ्या सोसल्या, एकटीनं सोसल्या. तिथं माझं कुणीही नव्हतं. माझी रक्ताची माझी आईवडील नव्हती का कुणीही नव्हतं. असं तर कोणाचं आयुष्यात कधीच हाल होऊ नये अशी माझी इच्छा आहे. असा किचकट कोणाचाच जीवन प्रवास असू नये. बाबांना माझ्या गाडी वगैरे येत नव्हती. सकाळी माझी आई मला सकाळी आली. त्याच्यानंतरही तुम्हाला सांगायचं आईवडिलांची गरीब परिस्थिती ऐकू नये असं अशा वेदना आयुष्याच्या झाल्या. त्याच्यानंतरही तुम्हाला सांगायचं.